शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा आहे सिलेक्शन नवरदेव 48 या व्हरायटीचा. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीला मर वगैरे काहीही लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या व्हरायटीला कुठल्याही प्रकारचं एक्स्ट्रा खाद्य लागत नाही. एक्स्ट्रा खाद्य म्हणजे जसं आपण DAP वगैरे देतो, तर सोबत याच्यामध्ये एक्स्ट्रा खाद्य म्हणजे जसं सल्फर, मायक्रोन्यूट्रन्स, त्याच्यानंतर मॅग्नेशियम, कॅल्शियम असं कुठलंही दुय्यम अन्नद्रव्य वगैरे कुठल्याही प्रकारचं द्यायची गरज नाही. कारण URUB प्रक्रिया केल्यामुळं जे दुय्यम अन्नद्रव्य आहेत, मायक्रोन्यूट्रन्स आहेत, हे सर्व आपण त्या व्हरायटीला बलवान बनवतानाच आतमध्येच स्थायिक केलेलं आहे, ज्याला आपण काय म्हणतो, सुप्त अवस्थेत दिलेलं आहे. तर त्या व्हरायटी स्वतः अन्ननिर्मिती दुय्यम अन्नद्रव्य आणि मायक्रोन्यूट्रनची करते. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे कीटकनाशकामध्ये फक्त कीटकनाशकच टाकायचं फवारणीमधून, फक्त कीटकनाशक, त्यामध्ये क्लोरोपायरिफॉस किंवा प्रोफेक्स सुपर पहिली आणि दुसरी फवारणी. तिसरी फवारणी ज्याला कळी अवस्था असते तेव्हापासून या व्हरायटीला फक्त इमामेक्टिनच्या 2 ते 3 फवारण्या द्यायच्या, बाकी काहीही द्यायचं नाही. कुठल्याही प्रकारचं जसं मायक्रोन्यूट्रन्स आहे, ॲमिनो ॲसिड आहे, त्याच्यानंतर ज्याला आपण म्हणतो ह्युमिक ॲसिड किंवा बुरशीनाशक, वरखत ज्याला आपण उद्रावे खत म्हणतो, 19-19, 052-34 असं काहीही टाकायची गरज नाही. कारण हे सर्व अन्नद्रव्य द्यायची का गरज नाही, URUB प्रक्रिया केल्यामुळं हे सर्व अन्नद्रव्ये ते स्वतः जमिनीमधून चांगल्या प्रकारे जे सुप्तावस्थेत पडलेलं आहे माल, मटेरियल मागच्या वर्षीचं, पराल्या वर्षीचं जे काय आहे आतापर्यंत दिलेल्या पिकाचं, ते पण सुद्धा स्वतः उपलब्ध करून घेते आणि आपल्या स्वतःच्या शरीराला उपलब्ध करून देते आणि आपलं स्वतःचं शरीर बलवान बनवते. त्यामुळे ही व्हरायटी जी आहे हे पीक बलवान आहे, URUB प्रक्रियायुक्त आहे. या व्हरायटीला नाव आहे सिलेक्शन नवरदेव 48. तर ही व्हरायटी हरभऱ्याची आहे आणि यात आंतरपीक घेतलेलं आहे आपण सूर्यफुलाचं. तर सूर्यफूलसुद्धा या व्हरायटीमध्ये आपण घेतलेलं आहे. बघा सूर्यफूल कसं दिसते आणि भरगच्च असं फुलांनी लदबदलेलं सूर्यफूल आहे. दिसायला पण प्लॉट फार छान आहे. पोपट पण येत आहेत आता याच्यातले दाणे वगैरे खाण्यासाठी आणि बाकी जे पक्षी आहेत ते अळ्या खाण्यासाठी या झाडावर बसतात आणि अळ्या खातात. तर अशा प्रकारे आपला जो प्लॉट आहे हा नवरदेव 48, सिलेक्शन नवरदेव 48चा इथं डेव्हलप झालेला आहे. कुठल्याही प्रकारचं खाद्य वगैरे टाकायची गरज नाही, फक्त आपल्याला इथं पेरणी करणे, रासायनिक किंवा सेंद्रिय कुठल्याही प्रकारचं खत टाकणे एकदा आणि त्याच्यानंतर पुन्हा टाकू वाटलं टाकू शकता. फक्त फवारणीमधून कीटकनाशकाशिवाय काहीही द्यायचं नाही. तर अशा प्रकारची ही व्हरायटी आपली डेव्हलप झालेली आहे आणि 2.5 फुटावर इथं पेरणी केलेली आहे. अंतर पूर्ण पॅक झालं, फुलाच्या अवस्थेत आहे, कुठं कुठं घाटे लागले आहेत, कुठे कुठं कळी अवस्था आहे. तर आपला हा प्लॉट अशा प्रकारे इथं दिसत आहे. तर हा प्लॉट कालही बरेच शेतकरी बघायला आले होते, आजही येणार आहेत. आणि एक प्रकारचा हा सेल्फी पॉईंटसुद्धा झालेला आहे. बरेच शेतकरी येऊन सेल्फीसुद्धा काढतात इथं, कारण एखाद्या बगीच्यामध्ये असल्यासारखं इथं वाटत आहे. आणि उतारा पण चांगला गेल्या वर्षी डेमो प्लॉटचा आपल्याला इथं आलेला आहे. 22-23 क्विंटलपर्यंत 2.5 फुटाने पेरणी केली होती आणि यावर्षी आपण 2.5-3 अशा प्रकारे अंतर ठेवलेलं आहे. सिलेक्शन नवरदेव 48, नवीन व्हरायटी, मररोगमुक्त, कुठेही मर लागणार नाही, एकाही झाडाला मर नाही. आपण स्वतः इथं काल शेतकरी प्लॉटमध्ये आलेले होते आदिलाबादचे, त्यांनी सांगितलेलंच आहे की कुठेही झाडाला मर वगैरे नाही.